राज्यातील सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर्स यांच्यासाठी आत्ताच्या घडीच्या सर्वात महत्त्वपूर्ण अपडेट्स गेट स्पेशलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचारी हिताची महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेऊया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राच्या धर्तीवर सुधारित पेन्शन योजना लागू, मंत्रिमंडळाचा महत्त्वपूर्ण निर्णय. या पेन्शन योजनेमधील तरतुदी नेमक्या कोणत्या आहेत त्या सविस्तर जाणून घेऊया. बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू. 1. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना दिनांक 1 मार्च 2024 पासून लागू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला आहे. तसेच सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेनुसार कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या 50% इतके निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई वाढ तसेच निवृत्ती वेतनाच्या 60% इतके कुटुंब निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई भत्ता वाढ ही मिळणार आहे. तसेच सेवा कालावधीची गणना ही सभासदाने प्रत्यक्ष भरलेल्या अंशदानाशी म्हणजे वर्गणीशी निगडीत असेल. जर अंशदान असेल तरच याचा लाभ मिळणार आहे. तसेच ज्या कालावधीचे अंशदान कर्मचाऱ्यांच्या वेतनातून कपात करण्यात आलेली नाही असे अंशदान भविष्यात कर्मचाऱ्यांना व्याजासह भरल्यास तो कालावधी या योजनेसाठी सेवा कालावधी म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. राज्यात बरेच कर्मचारी असे आहे की ज्यांनी NPS खाती खोलली नाही, त्यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. तसेच सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू झाल्यापासून राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत जमा झालेल्या संचित निधीमधून कोणत्याही प्रकारची यापूर्वी व नंतर काढलेली रक्कम 10% व्याजासह भरणे आवश्यक राहील, अन्यथा त्यांना निवृत्तीवेतन त्या प्रमाणात अनुज्ञेय ठरेल. राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू असलेल्या मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीत्तर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अनुदानित अशासकीय महाविद्यालय आणि कृषी विद्यापीठ, जिल्हा परिषदांमधील कर्मचारी यांना देखील सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू राहणार आहे. अशा प्रकारे सुधारित निवृत्तीवेतन प्रणाली राज्याने कार्यान्वित केली आहे.